उठा दिव्यांगानो, जागे व्हा आणि कुंभकर्ण झोपेत असलेल्या आमदारांना जागे करण्यासाठी दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपले लोकप्रिय आमदार हेमंत पाटील व आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या निवासस्थानी सुट्टीचा दिवस असल्यामुळे ते आपल्या घरी आराम करीत असताना आपल्या दिव्यांगाचे प्रश्न त्यांना समजून सांगण्यासाठी, त्यांचे लक्ष वेधण्यासाठी आपण कुंभकर्ण झोपेमध्ये असलेल्या आमदारांना दिव्यांग बांधवांचे दिव्यांग बांधवांना त्यांच्या मतदारसंघामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपणास आपणच संसदेमध्ये केलेला ठराव हा कायदा जर आपणच मानत नसाल तर आमच्या दीनदुबळ्या दिव्यांग वर दिव्यांग बांधवांना न्याय कसा मिळेल यांचा जबाब विचारण्यासाठी दिव्यांग बांधवांसाठी आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेला दरवर्षी दिव्यांगाचा राखीव निधी आपण का देत ना नाहीत? दिव्यांगाच्या बांधवासाठी आपण लक्षवेधी सूचनेमध्ये कधी प्रश्न मांडलेले आहात का? आम्ही आपणास दिव्यांगाचे कैवारी म्हणून आपण निवडणुकीमध्ये आम्हा दिव्यांगाकडून तुम्ही मते घेता, दिव्यांगाच्या घरोघरी मतदान केंद्र नेता आणि आम्ही हक्क बजावल्यानंतर आम्हा दिव्यांगाचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला वेळ का मिळत नाही?
जय श्रीराम.
आपण दीनदुबळ्या दिव्यांग बांधवांच्या खऱ्या ईश्वररूपी दिव्यांगाला आपण न्याय हक्क का देत नाही? या सर्व प्रश्नाचा जबाब विचारण्यासाठी आपल्याला आपण घरी अर्धपोटी उपाशी मरत असताना, आपण रस्त्यावर भीक मागत असताना, आपण भीक न मागता स्वाभिमानाने जगण्यासाठी आपल्या दिव्यांग बांधवांना दिलेला अधिकार, दिलेला हक्क ते का देत नाहीत याचा जबाब विचारण्यासाठी आपल्याला या आमदार साहेबांच्या घरावर भीक मागो आंदोलन करण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने नांदेड प्रशासनास आपण अनेक वेळा निवेदन दिले.
जय श्रीराम.
निवेदन देऊन सुद्धा आपली दखल आमदार महोदयाने घेतलेली नाही, प्रशासनाने घेत नाहीत. म्हणून प्रशासनाने यांचे आमदारांचे लक्ष वेधण्यासाठी दोन ते तीन पत्र त्यांना देऊन सुद्धा त्या पत्राची अंमलबजावणी होत नसल्यामुळे नांदेड जिल्ह्यात पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आपण नांदेड जिल्ह्यातील सर्व खासदार, सर्व आमदार यांना सुट्टीच्या दिवशी आपले प्रश्न समजून सांगण्यासाठी आपण ही मोहीम सुरू केली आणि पंधरा जून रोजी आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांच्या घरापासून सुरुवात करून आमदार श्रीजया चव्हाण, आमदार राजेशजी पवार यांच्या निवासस्थानी पंधरा जून रोजी आपण भीक मागो आंदोलन करून त्यांचे लक्ष वेधत असताना माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब शिष्टमंडळाची भेट घेतली आणि शिष्टमंडळासोबत चर्चा करीत असताना दिव्यांगाचा आमदार निधी साठी मला प्रशासनाकडून पत्रच आलेले नाही असं म्हणल्यानंतर आमच्या शिष्टमंडळासोबत असलेले नि पत्र जिल्हा नियोजनाचे पत्र दाखवले असता हे पत्र आले नाही असे जर म्हणत असतील, जर प्रशासनाकडून लोकप्रतिनिधीला जर वेळेवर पत्र मिळत नसेल तर आपल्या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना काय पत्राचं उत्तर मिळेल? प्रशासन एवढे गंभीर कसे नाही?
जय श्री राम.
लोकप्रतिनिधी गंभीर का होत नाही? याबद्दल आपण चर्चा करण्यासाठी आपला हक्क प्रशासनाकडून जर लोकप्रतिनिधीकडे वेळेवर पोहोचत नसेल तर आपणच दिव्यांग बांधवांनी पडत झडत, ज्या दिव्यांगांना दिसत नाही ते पडतील, ज्या दिव्यांगांना चालता येत नाही ते सुद्धा पडतील, पण पडत झडत आपल्या पोटामध्ये पडलेल्या आगीला कुठेतरी शासन प्रशासनाला न्याय मिळावा म्हणून आपल्याला संघटित होण्यासाठी आपण सनदशीर मार्गाने आतापर्यंत केलेले आंदोलन आजही आपल्याला सनदशीर मार्गाने या लोकप्रतिनिधीला जाग करण्यासाठी नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व आम दिव्यांग आणि सर्व शिष्टमंडळ दिव्यांगाचे पदाधिकारी आणि सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र आणि बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ते संघर्ष समितीच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येते.
जय श्री राम. जय श्री राम.
आपण वेळेवर उपस्थित राहून आंदोलन यशस्वी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.